Hello friend, MK Teaching YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर खूप महत्त्वाची अशी गुड न्यूज आहे आपल्यासाठी की पाहिले असेल तुम्ही थंबनेलमध्येच की तिसरी जी अभियोग्यता आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी आहे, तर त्याबद्दल जे नोटिफिकेशन आहे तर ते आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजे पवित्र पोर्टलवर आलेलं आहे. सूचना पण आलेली आहे. खूप महत्त्वाची अशी गुड न्यूज आहे ही, जी की आपल्यासाठी आपल्याला अलर्ट करण्यासाठी आहे आणि एक गुड न्यूजसुद्धा आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून 25मध्ये करण्याचे नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mscepune.in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावर भेट द्यावी. तर बघू शकता तुम्ही की खूप महत्त्वाची अशी अपडेट आपल्यासाठी आलेली आहे की थर्ड टेटचे जे वारे आहेत तर ते आता वाहू लागलेले आहेत. नक्कीच टेट 3 ही होणारच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अभ्यासाला लागणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपलं जे स्वप्न आहे शिक्षक व्हायचं तर ते नक्कीच सत्यात लवकरात लवकर उतरेल अशीच अपेक्षा, अशी इच्छा आहे आपली की लवकरात लवकर ते आपलं स्वप्न पूर्ण व्हावं. आणि त्यासाठी मात्र आपल्याला अगोदर आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. अभ्यास हा आपण सतत आणि कंटिन्यू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर TITमध्ये घेता येईल आणि त्याच्यातूनच आपल्याला सिलेक्शनपर्यंत पोहोचता येईल. तर नक्कीच आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते की जर तुम्ही अभ्यासाला लागला नसाल तर नक्कीच अभ्यासाला लागा आणि लवकरात लवकर खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करा आणि या थर्ड TITमध्ये चांगला स्कोअर आपण मिळवून आपल्या याच्यापर्यंत ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला थर्ड टेटचा अभ्यास करायचा आहे. थर्ड टेटचं होणारच आहे. त्याच्यामुळे आता दोन महिने जवळपास टायमिंग राहिलेला आहे, एप्रिल आणि मे. त्यामुळं आपल्याला अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. अभ्यास आपण केलाच पाहिजे तरच काहीतरी शक्य आहे. कारण की म्हणजे टेट जी होणार आहे तर ती ऑनलाईन होणार आहे, आपल्याला माहिती आहे. IBPSच घेणार आहे, IBPS किंवा TCS या दोन्हीपैकी. तर IBPSच सहसा जास्त त्यांनी त्याच्यासोबत करार केलेला आहे, तर त्यामुळे IBPS घेऊ शकते. त्यांचा पॅटर्न वेगळा आहे, आपल्याला माहिती आहे. तो सुद्धा मागच्या लास्ट डेटला आपण पाहिलेला आहे कसा आहे पॅटर्न. तर त्यासाठी आपल्याला त्या पॅटर्नच्या पद्धतीनं अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही एक चॅलेंजिंग एक्झाम आहे खरंच आपल्यासाठी. सर्वांनी चांगला अभ्यास करा आणि या परीक्षेला सामोरं जा आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्क्स घेऊन आपण शिक्षक भरतीमध्ये नक्कीच आपला रिझल्ट घेऊन या अशी इच्छा व्यक्त करते आणि त्यासाठी आपण खूप अभ्यास करताल अशी सुद्धा अपेक्षा बाळगते. ठीक आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.